नेवासा पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत चार वर्षापासून फरार असलेला कुख्यात आरोपी डिचन त्रिंबक भोसले याला अखेर जेरबंद केले आहे. त्याच्यावर नेवासा, श्रीरामपूर आणि कोपरगाव तालुक्यात दोन हजार अकरापासून चोरी, जबरी चोरी, घरफोडी, दरोडा आणि दरोड्याची तयारी अशा एकूण बारा गुन्ह्यांची नोंद आहे. या आरोपीला नेवासा पोलिसांच्या डीबी पथकाने मोठ्या शिताफीने अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखा नेवासा आणि श्रीरामपूर पोलीस ठाण्याची पथके गेल्या चार वर्षापासून या आरोपीच्या मागावर होते. मात्र डिचन भोसले अत्यंत हुशारीने वावरत होता. तो घरी न थांबता शेतमळ्यामध्ये, केळी आणि डाळिंबाच्या बागांमध्ये किंवा ऊसाच्या फडात लपून राहत होता. नेवासा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने सलाबतपूर आणि वरखेड परिसरात गेल्या काही दिवसांपासून शोध मोहीम तीव्र केली होती. बुधवारी सलाबतपूर येथील एका पेट्रोल पंपावर भोसले मोटारसायकलवर पेट्रोल भरण्यासाठी थांबला असताना पोलिसांना दिसला. पोलिसांची चाहूल लागताच त्याने मोटारसायकल सोडून पळ काढला. पोलिसांनी तब्बल अडीच किलोमीटर पाठलाग करत चिखलात त्याला जेरबंद केले. यावेळी पोलिसांनी एक पल्सर मोटारसायकलही जप्त केली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, उपविभागीय अधिकारी बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली नेवासा पोलीस ठाण्याच्या डीबी पथकातील पोलीस हवालदार ज्ञानेश्वर शिंदे, पोलीस कॉन्स्टेबल नारायण ढमाळे, अमोल साळवे, गणेश जाधव आणि सुनील गंगावणे यांनी केली आहे.